मला सुट्ट्या लागल्या. काय झालं माऊ तुला? काय झालं माऊ तुला? आता काय खरं नाही बाबा गावाचं, मानशीच्या सुट्ट्या आणि गावाचा उट्या.
मानशीला शाळेला लागल्या सुट्ट्या, काय खरं नाही आता. मानसी शाळेत असून बेवडा करामत करीत होती, आता घरी राहून काय माहित कुणा कुणाची वाट लावती ती.
माऊ काय झालं ग तुला?
मानसे, तुझ्या शाळेला सुट्ट्या लागल्या?
हो.
अगं मानसे, शाळेत जात होतीस तरी रोज 10 बाया मला भांडायला येत होत्या ग. आता तू घरी राहिल्यावर किती मला बाया भांडायला येतात. चल तू चल उठ.
माऊ कुठे ग फिरायला नेतीस का उन्हाळ्याच्या सुट्ट्यात?
फिरायला नाही, आता तुझी बॅग भरते आणि तुझ्या मायकडे तुला सोडून येते.
माऊ का ग, आपलं 3 वर्षाचं नातं तू एका मिनिटात सेकंदात मला तोडायला लागलीस का ग?
काय नको सांगू, चल.
मला तर काही गावाला जायचं नाही आणि माझी मामा मला गावाला हाकलल्याशिवाय राहायची नाही.
तर माझे बॅग आता सुट्ट्या लागल्या ना वागा, सुट्ट्या मस्त एन्जॉय करून ये गावाला. जेव्हा शाळा चालू होईल तेव्हा मी तुला न्यायला येते.
नग ग माऊ.
अय मासे, आता गपचूप तुझ्या मायकडे जा, नाही तर तुझ्या पुढे डोकं आदळून घेईन बघ मी.
हा हे माणसं जातो त्या गावाला.
ए कुठे हिला लय गावाला ताप दिलाय, हाकल हिला हिच्या गावाला.
चल माणसे, निघ तू, निघ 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 निघ.
नग नग. थांबा, मी जाते माझ्या गावाला, पण मला आधी सगळ्यांचा आशीर्वाद तरी घेऊ द्या.
लवकर ये. नाही नाही, आता येऊच नको तुझ्या मायकडे यालेली माझ्याकडे.
लवकर शाळेत नाही चालू व्हाव्या.
ए माऊ, अग माझ्या बॅगेची चेन तर लावून दे की, मग जाते माझ्या गावाला. माझ्या जर मम्मीने ही बॅग बघितली तर मला कुत्रीसारखं हाणीन.
अगे खराब झाली चैन, धर ही, जा घेऊन, तिथं गेल्यावर नवीन बॅग घे.
नाही नाही, मग मला ही चेन बसून दे.
अगं बाई, ही चैन खराब झाली ग.
हा हा, आता काय बी होऊ दे, मी माझ्या गावाला जातच नसते जवळ माझी चेन बसत नाही तेव्हा.
ओ काकी, हाय का तुमच्याकडे एखादी चैन? द्या, त्या माणसाच्या बॅगेला तरी लावून देते.
अगं बाई, माझ्याकडे काय चेन बिन नाही, तुझ्या घरात एखादी नवीन बॅग असली तर दे आणि तिला जाऊ दे.
अहो बॅगच नाही होती, ती बी हिनंच वाटोळ केली. अय विवेक, तुझ्या घरी आहे का एखादी बॅग? ती एवढी एवढी असली तर मी पुन्हा तुला दुसरी नवीन घेऊन देते.
अगं बाय, माझ्या इथं स्वेटरला लाव मला चेन, तुला कधी देऊ?
चल निघ आता, दिली तुला नवीन बॅग बी.
माऊ, मी इतक्या लांब चालले, माझ्या ह्या चिमणीवाणी पोटाला अर्धीची भाकर दे की.
मी आज भाकरीच नाही केल्या. हो काकी, तुमच्याकडे आहे का भाकर?
अगं बाई, मी माझ्याच नवऱ्याला सकाळपासून उपाशी ठेवलंय आणि हिला कुठली भाकर देऊ?
ए विवेक, तुझ्याकडे आहे का अर्धीची भाकर?
अगं बाई, मला सुद्धा खायला भाकर नाही आणि तुला कधी देऊ?
थांब. धरा आता डबा आणि निघ, ह्याच्यात भाजी भाकर आहे.
माझी माव, जितका माझ्या मायनं मला जीव लावला नाही तितका तुम्हाला जीव लावला नाही. तू कवा उतारा पडलं नाहीस आपलं, कवा झोपली नाही, दिवसभर नुसता कामच करीत होती. मला कवा झाडून काढायला लावलं नाही, मला कवा भांडी घासायला लावलं नाही गाय मावा. माझी माय मला महिन्याला एक ड्रेस घ्यायची आणि तू 10-10 ड्रेस घ्यायची, 10-10. तू काढलेले दिवस कसे विसरू ग मी, आणि मला इथून कसं जावं वाटेल ग माझी मावा. अगं भवानी, मला काही तसं नाही म्हणायचं. माझ्या मायनं मला जितका जीव लावला तितका तो लावला बी नाही का.
अगं मग कशाला बसतीस माझ्या दारात? उठितली.
अगं मावा, हे चिमणी लेकराला एखादा ड्रेस तरी घेऊन दे की, गावाला चाललंय.
माझ्याकडे नाही बाई ड्रेस फिरेस. ओ काकी, तुमच्याकडे असला एखादा ड्रेस दे की हिला.
ए बाई मा गुडे, माझ्याकडे हिच्यावानी नाहीत कुणी आपी तर लेकर, माझ्याकडे नाही तर ड्रेस ड्रेस.
ए विवेक, तुझ्याकडे असला एखादा ड्रेस तर दी बाबा हिला, जाऊ दी.
अगं बाई, इथं माझा बाप 2 वर्षाला मला एका ड्रेस घेतो आणि हिला कुठला देऊ ड्रेस? अगं मग तू काय भिकारी आहेस का ग? प्रत्येक वस्तू ह्यांना महागायला लागली. जा की उठून आणि घरातून एक ड्रेस आण.
अगे भवानी, घरात ड्रेसच नाही तर कुठला आणू ग? आणि मला भिकारी म्हणतेस का? तुझ्यामुळे तर महागाईत आलंय मला ह्या भिकाऱ्याला वस्तू.
ड्रेस नाही आता मी बी माझ्या मायकडे जात नाही जर मला ड्रेस भेटत नाही तर.
अहो द्या की एखादा ड्रेस असला तर ही मला घरातून जाऊ द्या.
आम्ही कुठला द्यावा का तुला? तुला कळत नसतंय का तिला सुट्ट्या लागणार आहे एखादा ड्रेस घेऊन पोवा म्हणून?
मलाच नाही माहिती, अचानक सुट्ट्या लागल्या आता.
ए विवेक, ही माणसले चाबरे आहे बाबा, जवळ त्या गुडचा जीव घेत नाही का तवर ही काय जात नाही. चल बाबा.
A few moments later.
आईला कुणी खेळाय गरज भेटणार नाही. मानसी, अय मानसी इकडे या.
काय रे विवेक?
माणसं आपण बॅट बॉल खेळू.
हो.
हा बघ माणसे, मी तुला सांगायला अर्ध्या खेळातून जर कोण जर गेलं, कुणी जर त्याला बोलले तर मला 100 रुपये द्यायचे.
आहा, मी नसते येत, तसं नाही विवेक.
नाही ग माणसे, द्यायचे. 100 नसतं 50 तरी द्यायचे.
माय कुठं तर देऊ ह्या भाड्याला 100 आगर 50. मी काय करते, माझ्या बॅटिंगलाच खेळते आणि ह्याची बॅटिंग आली की निघून जाते. अय विवेक, सांगाली नीट, तुला खेळायचं असलं खेळ, नाही तर मी चालले निघून. अय विवेक, मी बॅटिंग करणार, तू बॉलिंग करायची.
ए माणसे, मी पोरगा आहे, मी आधी बॅटिंग करायला लागते.
ए विवेक, तुला माहिती नाही का, लेडीज फर्स्ट.
ए नाही, हाकलून दिलेलंच बरं होतं. धर आहे बाई, धर.
हा टाक.
हो.
ए विवेक, मग 2 बिस्कुट पुढे घेऊन या.
हो. ए माणसे, थांब, मी 2 मिनिटात दुकानावर आलो.
ओ भाड्या, अर्धी खेळातून दुकानाला चाललास का? चल काढ 100 रुपये, पटकन काढ 100 रुपये.
ए माणसे, कशाचे 100 रुपये?
खेळायच्या आधी आपलं काय ठरलं होतं? जे अर्ध्या खेळातून जाईन ती 100 रुपये देईन.
ए माणसे, मी म्हणलं होता पण तू नका म्हणलीस. मी 2च मिनिटात दुकानावर जाऊन आलो. मी कुठं अर्ध्या खेळातून चाललोय?
आहा, मला 100 रुपये दे, नाही तर मी माझ्या घरी जात असते, माझ्या मावळा सांगायला विवेकने माझे 100 रुपये बुडवलेत म्हणून.
अगं माणसे, मी अर्ध्या खेळातून कुठे चाललोय? मी दुकानावरून आलो 2 मिनिटात.
अय विवेक, तुला नीट माणूस कशी भाषा कळत नाही का? थांब, तुला असं नाही करणार, माझ्या मावलाच घेऊन येते.
आईला काय कटकट आहे गडे ह्या माणसाची.
ए मामा, त्या विवेकला काय सांगते आणि माझे 100 रुपये बुडवले तर.
काय 100 रुपये बुडविलेत? चल बरं त्या भाड्या कर. चल कुठे आहे ती?
हाय तिथं.
चल. काय रे भाड्या, लहान लेकरू बघून पैसे बुडीतोस का? काय 100 रुपये लवकर काढ.
अगं नाही गं कुठे मामा, ऐकून तरी घे.
काय ऐकायचं नाही, 100 रुपये काढ तू.
अगं बाय, आमची मॅच होती ग.
हो की मग, बघ मग, ह्यानी माझ्या मॅच 100 रुपये बुडवले तर.
आता तर तुला पैसे द्यावे लागतात बघा. एक परीत पैसे सोडले असते पण मॅचचे पैसे आम्ही कवा सोडित आहे. तर लवकर 100 रुपये काढ, काढ नाही तर तुझा खिमात करीन इथं.
अगं ऐक की काय झालं?
काय ऐकायचं? तू पैसे काढ पहिले, काढ पैसे.
अगं मावळी माणशी पागल आहे, तुम्ही का तुझ्यावर वेडे वहिली?
ए माऊ, ही तुला पागल म्हणलाय.
ए सोडा सोडा विवेकला, असं का तुझ्या गचीला धरलंय? आणि ए विवेक, मी तुला 10 रुपये देऊन बिस्कुट पुढे आणायला लावलं होतं ना, कुठे आहे ते बिस्कुट पुढे?
अरे बाबा, मला तर वाटलं होतं तू तरी शहाणा आहेस, पण निवळ गिन्यान गेलेला आहेस की. तुला बिस्किट पुढे आणायला लावले होते, बिस्किट पुढे आणायचे सोडून ह्यांच्यासोबत भांडणं करीत बसलास का?
आव काकी, कशाला ह्याच्याकडे तुम्ही पैसे दिले बिस्किट पुढे आणाय? हो का, ह्या लेकराचे हे 100 रुपये बुडविले तर आणि तुमचे बिस्किट पुढे कधी द्यायचं ही भिकारी?
अरे असले धंदे लावलीस का काय तू? आता देऊन टाक त्या लेकराचे 100 रुपये.
अहो, माझं ऐकून तरी घ्या.
तोंडातून शब्द काढायचा नाही, तोंडातच बॅट घालीन.
अहो, माझं ऐकून तरी घ्या.
काकी, गुडी भाऊ, काय ऐकायचं नाही आज कुठं ह्याला?
भाड्या, तुला नीट सांगते, माझे बिस्किट पुढे आणून दे, नाही तर तुझ्या मायकडेच येईल.